अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या प्रत्येकाला पैसा हवा असतो आणि पैसा आपल्याकडे आलेला स्थिर हवा, पैसा टिकावा, पैसा वाढावा यासाठी मी अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. लक्ष्मी माता चंचल असते, आज आहे तर उद्या नाही आहे. म्हणून लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी, लक्ष्मी आपल्याकडे वाढण्यासाठी हा उपाय करायचा. हा उपाय कधी करायचा? मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेला. हा उपाय जो आहे तो आपल्या घरातल्या वस्तूपासून आहे. आपली पर्स नेहमी भरलेली राहावी, आपल्या घरामध्ये सतत आपल्या जवळ पैसा असावा यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण करत असताना आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यापासून करायचे आहे. आपल्या घरामध्ये पैसा टिकावा यासाठी, आपल्या घरामध्ये संपत्ती वाढावी, आपल्या घरातले अडचणी दूर व्हाव्या यासाठी आपण भटजीकडे जातो, कुंडली दाखवतो, जिथे ज्योतिषशास्त्र असतं तिथे जातो आणि आपण उपाय विचारत असतो आणि त्यावेळेला आपण खूप खर्च करून उपाय करतो. पण मी जे उपाय सांगते ते अगदी घरच्या घरातल्या वस्तूपासून. उपाय श्रद्धेने विश्वासानं करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. हे उपाय जे मी सांगते हे ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, केंद्रानुसार आहेत, वास्तुशास्त्रानुसार, त्यामुळं करत जा आणि तुम्ही स्वतः अनुभव घेत जा. कसं असतं बघा, आपण काम खूप करतो, मेहनत खूप करतो, आपण कष्ट करतो, आपल्याकडे भरपूर पैसा येतो, पण पैसाच टिकत नाही आहे. आपलं कर्म आणि कष्ट आणि उपाय हे तिन्ही आपले लक पाहिजेत. यासाठी मी उपाय सांगते. आपल्या घरामध्ये जे अखंड तांदूळ असतात, अगदी साधा उपाय आहे, पण तो अगदी खूप प्रभावशाली आहे. अखंड तांदूळ घ्यायचे, थोडे चिमूटभर घ्या आणि 2 वेलची घ्या. ते तांदूळ जे आहेत ते हळदीनं पिवळे करायचे आणि 2 वेलची अखंड घ्यायच्या. हे तांदूळ आणि वेलची तुम्ही एक पिवळं कापड घ्यायचं, जे असं रेशमी कापड असतं बघा, तसलं कापड घ्या आणि त्या कापडमध्ये पुरचुंडी बांधायची आणि देवीसमोर बसून महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि हे तुम्ही तुमच्या पर्समध्ये नेहमी ठेवायचं. बाहेर जाताना तुमच्याकडे पैसा यायला सुरू होईल, आलेला पैसा वाढेल, पैसा टिकेल. हे करत असताना कष्ट मेहनत ही करावीच लागणार आहे. त्यानंतर बघा, तुमच्या पतींच्या, तुमच्या मुलांच्या वॉयलेटमध्ये सुद्धा तुम्हाला पुरचुंडी ठेवता येत नसेल तर तसेच तांदूळ 4 दाणे पिवळे करून आणि 2 वेलची महालक्ष्मी अष्टकम म्हणून जर ठेवले तर त्याचा फायदा नक्की तुम्हाला होईल आणि तुमच्या घरामध्ये पैसा वाढायला सुरू होईल. हा उपाय तुम्ही नक्की करत जा. प्रत्येक शुक्रवारी, पौर्णिमेला आणि मंगळवारी केला तरी चालेल, तुम्हाला शक्य होईल त्या त्या वेळेला करत जा.
म्हणजे आज मंगळवार आहे केला, पुढच्या मंगळवारी ते वाहत्या पाण्यात सोडा, दुसरा तांदूळ आणि वेलची घ्या किंवा ती वेलची चहामध्ये वापरा, ते अखंड तांदूळ आहेत ते पक्ष्यांना खाऊ घाला, चालेल. हे उपाय तुम्ही करत राहा, तुम्हाला त्याचा फायदा नक्की होईल. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझे व्हिडिओ बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला नक्की प्लीज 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 सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.